महायुतीमध्ये विधानसभेच्या जागा वाटपावरून वाद होण्याचे चिन्ह पाहायला मिळत आहेत. भाजपच्या वडगाव शेरी मतदारसंघाचे अध्यक्ष अर्जुन जगताप यांनी पक्षाच्या नेत्या आणि निरीक्षक पंकजा मुंडे यांना पत्र देत वडगाव शेरी मतदारसंघाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्यास त्यांच्या उमेदवाराला भाजपकडून कुठलेही सहकार्य केले जाणार नाही असा इशारा दिल्याने खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी धवल, deshonnatiमध्ये आपलं स्वागत. भाजप पक्षाचे वडगाव शेरी मतदारसंघाचे अध्यक्ष अर्जुन जगताप यांनी मुंडे यांना लेखी पत्र देऊन थेट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली आहे. या स्पेशल रिपोर्टमधून पाहूयात नेमकी काय मागणी करण्यात आली आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे लोकसभा मतदारसंघातील शिवाजीनगर, वडगाव शेरीसह पिंपरी चिंचवड आणि शिरूर मतदारसंघाची जबाबदारी भाजपने पंकजा मुंडे यांच्यावर सोपवली आहे. मुंडे यांनी वडगाव शेरी येथे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेऊन चर्चा केली आणि याचवेळी अर्जुन जगताप यांनी पत्र दिले. पत्रामध्ये लिहिलंय की वडगाव शेरीतील भाजपच्या नगरसेवकांच्या संख्याबळाचा दाखला तसेच भाजपला मानणाऱ्या मतदारांची संख्या दिलेली आहे. नुकतेच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार टिंगरे यांनी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात काम केल्याचा आरोप केलाय. टिंगरे यांनी युती धर्माचं पालन केलं असतं तर मोहोळ यांचं मताधिक्य वाढलं असतं. अशा परिस्थितीत भाजपाला अनुकूल मतदारसंघ जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेस सोडल्यास भाजप कार्यकर्त्यांकडून त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य होणार नाही, याची दखल घेऊन जागा वाटपात हा मतदारसंघ भाजपाला मागून घ्यावा अशी मागणी जगताप यांनी पत्रातून मुंडे यांच्याकडे केलेली आहे.
आपण आपल्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं जर आपल्याला उमेदवार भेटला नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही एनसीपी अजितदादा गटाचं काम आम्ही करणार नाही. एनसीपी अजितदादा गटाचं काम आम्ही करणार नाही.
यानंतर पंकजा मुंडे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, हे नैसर्गिक आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं मतदारसंघ आपल्याला भेटावा. भाजपाचा कार्यकर्ता हा शिस्तप्रिय आहे, तो महायुतीचं काम करेल. संघटना म्हणून आमचं काम सुरू आहे. जागा वाटपाचा निर्णय वरच्या पातळीवर होईल. शंभर टक्के सर्व कार्यकर्त्यांचं समाधान होणार आहे. फार नाराजीचं वातावरण नाही असं मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे. पाहूया.
असा फीडबॅक नसतो, हा कार्यकर्त्याच्या मनातला एक भाव असतो. प्रत्येक मतदारसंघात महायुतीतील घटक जे आमचे पक्ष आहेत त्यांचे नेते सुद्धा जेव्हा आमचा जिथे सिटिंग आमदार आहे त्यांचेही तिथले कार्यकर्ते सांगतात की आपल्याला सीट घ्या. हे नैसर्गिक आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या पक्षाला ही जागा मिळावी, हे नैसर्गिक आहे. हे निर्णय जे आहेत हे त्या पक्षातील सर्व महत्वाचे वरिष्ठ नेते, कोर कमिटी आणि दिल्लीमधले नेते बसून ठरवणार. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना ही व्यक्त करण्यामध्ये काही गैर नाही. भाजपाचा कार्यकर्ता अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. पक्षाचा आदेश अंतिम म्हणून कामाला लागेल.
भारतीय जनता पार्टीला आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाची जागा मिळावी, अन्यथा आम्ही काम करणार नाही, असं तर जगताप यांनी पत्राद्वारे सांगितले. त्यामुळे आता निवडणुकीची तयारी करणाऱ्या अजित पवार गटाचे सुनील टिंगरे यांच्या समोर मात्र मोठं आव्हान उभं राहिलंय. त्यामुळे आता ते काय निर्णय घेणार आणि वरिष्ठ काय निर्णय घेणार हे सगळंच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन अपडेट्ससाठी Deshonnatiला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Deshonnati. नमस्कार.